सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
बुलढाणा जिल्ह्यातून जाणाऱ्या अजिंठा पर्वत रांगेच्या बाथा जंगलाला एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये शासनाने ज्ञानगंगा अभयारण्य म्हणून घोषित केले आहे. या अभयारण्यात देवारी हे गाव पूर्वीपासून वसलेले आहे. या गावची लोकसंख्या साडेसातशे असून दोनशे पाच घरं आहेत. वन्यजीवाच्या अधिवासासाठी हे गाव बाधक ठरत असल्याने गावाचे पुनर्वसन करण्याचा निर्णय घेण्यात आला. गेल्या पाच वर्षापासून पुनर्वसनाची प्रक्रिया सुरू झाली व आता हे काम अंतिम टप्प्यात असताना शासनाने वेळेवर भोगवटा दोनच्या शेत जमिनीचा शेतकऱ्यांना लाभ देताना त्यातील दहा टक्के रक्कम कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. अशी नोटीस गावात लावण्यात आल्याने गावकरी संभ्रमात पडले असून आम्हाला पूर्णपणे मोबदला देण्यात यावा, कुठलीही रक्कम कपात करू नये अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील ज्ञानगंगा अभयारण्यात असलेल्या देवारी गावचे पुनर्वसन होत आहे. मात्र या गावकऱ्यांना त्यांच्या शेतजमिनीचा मोबदला देताना त्यातून दहा टक्के नजराणा रक्कम कपात करण्याचा आदेश धडकल्याने गावकरी भयभीत झाले आहेत. असा कुठलाही आदेश नसल्याने आम्हाला आमच्या शेतजमिनीचा पूर्ण मोबदला द्यावा, कुठलीही रक्कम कपात करू नये, अन्यथा आम्ही जमिनीचा ताबा सोडणार नसल्याचा पवित्रा या गावकऱ्यांनी घेतला आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
माझं नाव संजू श्रीराम जाधव, देवारी गावातला मी या ठिकाणचा नागरिक आहे. आणि ह्या ठिकाणी अभयारण्याचे जेव्हा पुनर्वसनाचा जेव्हा ठरलं गेलं त्यानंतर इथे या ठिकाणी पुनर्वसनाच्या अ, त्या ठिकाणी सर्वे करण्यात आला. त्यावेळेस त्या ठिकाणी अधिकारी आले होते, एस डी ओ साहेब होते, फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी होते. सर्वे झाल्यानंतर त्यांनी आज सांगितलं की बा तुमच्या काही त्रुटी असतील, तुमच्या काही स- समस्या असतील, तुमच्या काय मूल्यांकनामध्ये काही फरक पडला असेल, तुम्ही सहा दिवसामध्ये त्या हरकती कलेक्टर ऑफिसला द्याव्या. ते आम्ही दिल्या सुद्धा, त्याच्यावर आतापर्यंतही कोणत्याही प्रकारचा निर्णय या ठिकाणी आलेला नाही. त्यामध्ये अठरा वर्षाची मुलं असतील, कोणाचं वैयक्तिक कुटुंब असेल त्याचा नाही. आता या ठिकाणी आम्ही तीन जण आहोत, एक अनिल श्रीराम जाधव, नंदकिशोर सदाशिव गवई, दिलीप रामभाऊ पवार. आमच्या शेती बागायती आहे, तरी सुद्धा आम्हाला ह्या ठिकाणी कोरडवाहूचं मूल्यांकन देत आहे. तरी आम्ही तीन ठी- तीन वेळेस अपील केलेले आहे. ते बी आमदार साहेबाचं पत्र जोडत असताना दोन हजार वीस मध्ये, दोन हजार बावीस मध्ये, दोन हजार तेवीस मध्ये आणि काल दोन हजार चोवीस मध्ये. तिच्यावर बी अजून कोणत्याही प्रकारची ह्या वन्यजीवाने, ह्या पुनर्वसनाने, पुनर्वसन कार्यालय आता कोणत्याही प्रकारची ह्या ठिकाणी ह्या हरकतीची नोंद घेतलेली नाही. मग ह्या ठिकाणी आमचं आज आज नुकसान होते. पंधरा दिवसात जर गाव उठवायचं असेल, कोणाला हा सर्वे जर मान्य असेल, मग आम्ही काय करायचं? आतापर्यंत ज्या बाया विधवा झालेल्या आहे अजून त्यांच्या डॉक्युमेंट सुद्धा ह्या ठिकाणी ला- लागू झालेले नाही. तर आमची मागणी आहे की आमच्या ज्या त्रुटी आहेत, ह्या समस्या आहे, ह्या पुनर्वसनाने, ह्या डिपार्टमेंटने, वन्यजीवाने ह्या पूर्ण कराव्यात आणि त्यानंतर ह्या.
माझं नाव श्रीधर उत्तमराव आंबोरे, राहणार देवारी. जवळपास पाच वर्षापासून देवारी गाव हे पुनर्वसन प्रक्रिया सुरू आहे. त्याच्यामध्ये घराचे, शेतीचे आणि कुटुंबाचे मूल्यांकन पूर्ण आलेले आहे. त्याच्यामध्ये आमच्या गावाची खरी जी समस्या आहे की आम्हाला आतापर्यंत कुठल्याही शेतकऱ्याला दहा टक्के कपात रक्कम करायची असं कुठलं परिपत्रक किंवा कुठलं नोटीसवर लावलं नाही. त्याच्यामुळे पूर्ण आम्ही शेतकरी अ, असे झाले की बा आमचे पैसे का कपात करण्यात आले. हे त्वरित अ, दहा ब- आम्हाला जर समजा का करण्यात आले त्याचा फरक आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो. कलेक्टर साहेबांनी सांगितलं की बाबा तुम्हाला आम्ही अ, ब- संबंधित अधिकारी सांगून मी त्याचा निर्णय देतो. तर ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये अ, हे आमचं जे गाव आहे हे वन्य प्राणी आणि सगळ्यांनी भयभीत झालेले आहे. म्हणजे अटॅक पण आमच्या गावातले बरेचसे लोक झालेले आहेत. तरी आमचं गाव आम्हाला जे प- दहा टक्के शेतकऱ्याची कपात न करता आमचं आम्हाला मूल्यांकन द्यावं. जर दिलं नाही तर आम्ही कुठल्याही शेतकऱ्याकडून पुनर्वसन होणार नाही.
ज्ञानगंगा अभयारण्यातील देव्हारी या गावाचे पुनर्वसन अंतिम टप्प्यात आहे आणि शासनाने त्यांना मिळणाऱ्या मोबदल्यातून दहा टक्के कपातीचा निर्णय घेतलेला आहे. त्याला नागरिकांनी विरोध दर्शवला.
याच्यामध्ये जी शेती मूल्यांकन आहे, गावकर जे लाभार्थी आहेत त्यांच्या शेती मूल्यांकनाची जी आपण परिगणना केली होती त्यावेळेला शासन निर्णयाच्या तरतुदीप्रमाणे दहा पर्सेंट आपण शासनाला नजराणा म्हणून कपात केली होती. परंतु गावकऱ्यांची सुद्धा हरकती होत्या आणि आपण सुद्धा यापूर्वीच शासनाला सदर तरतूद रद्द करण्याबाबत पत्रव्यवहारसुद्धा आपल्या वरिष्ठ कार्यालयाने केलेला आहे. तरी कालच माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यासोबतसुद्धा या विषयावरती चर्चा झाली आणि आम्ही हा असा निर्णय घेत आहे की दहा टक्के जी रक्कम आहे तर ती कपात न करता त्यांना पूर्ण जी व्हॅल्युएशन आहे त्यांचं तर ते देता येईल याबाबत आम्ही सकारात्मक.
माझं नाव अमोल अशोक गवई, मी राहणार देवारी इथला आहे. आमच्या गावाचं जे पुनर्वसन चालू आहे तब्बल याला पाच वर्ष झालेत. पाच वर्षामध्ये त्यांनी आतापर्यंत जी दहा टक्के कपात जी आता त्यांनी एकाएकी ती नोटीस लावली किंवा ते यादी प्रसारित केली, ते यादी या अगोदर गावातल्या कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही प्रकारची नोटीस न लावता त्यांनी एकाएकी ती कपात करण्याची यादी प्रसारित केली. त्यामुळे गाव पूर्ण भयभीत झालेलं आहे आणि दहा टक्के कपात रक्कम होणारच नाही असा दोन हजार सतरामध्ये शासन निर्णय निघालेला आहे. तरीही डिपार्टमेंट आमच्यासोबत ही दिशाभूल करण्याचा प्रयत्न करते, तर यांनी थांबवावी, अन्यथा यांना यांचे परिणाम भोगावे लागतील आणि आम्ही यामधून पुनर्वसन होणार नाही किंवा दहा टक्के कपात असेल तर.
माझं नाव संजय महादू हिवाळे आहे. अ, पुनर्वसनमध्ये कोरोना महामारी ज्या आल्यामुळं या मध्यंतरी काळामध्ये जे अठरा वर्षाचे मुलं मुली झाले, आज दोन हजार चोवीस या सहा वर्षाच्या कालावधीमध्ये या गावामध्ये त्रेसष्ट बासष्ट असे विद्यार्थी आहे आणि त्यांना कुटुंबाचा दर्जा देऊन पॅकेजचा मोबदला देण्यात यावा अशी आमची सर्व गावकऱ्यांची मागणी आहे.